मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, निवडणुकांचे निकाल लागले, मुख्यमंत्री व दोन मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली आणि त्यानंतर कालपासून म्हणजे दिनांक आठ तारखेपासून आमदारांचा शपथविधी सुरू झाला. तर अशा वेळी आज विधान परिषद उपाध्यक्षपद व विरोधी पक्षनेतापद महाआगास महाविकास आघाडीला मिळावं यासाठी महाविकास आघाडीचे नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले. ते खरंच देतील का, यावर आपल्याला थोडासा प्रकाश टाकायचा आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की ज्यावेळेस महाराष्ट्रातील निवडणुकीचा निकाल लागला तो निकालच अनस अनपेक्षित होता. एवढी सुनामी लाट येईल असं खुद्द सत्ताधाऱ्यांनाही वाटलं नाही व विरोधी पक्षाला तर मुळीच नाही. कारण सत्ताधारी बावनकुळे असोत, आशिष शेलार असोत, खुद्द मुख्यमंत्री उद्धव आपले सॉरी देवेंद्र फडणवीस असोत, हे सुद्धा म्हणाले की आम्हाला एवढ्या जागा मिळतील अशी अपेक्षा नव्हती. याचा अर्थ काय काढायचा तो सर्वांनी काढलेला आहे व तुम्हालाही ठाऊक असेलच. आपल्याला त्याच्याशी काय करायचं, निवडणुका कशा झाल्या, कशा जिंकल्या, कुठल्या मुद्द्यावर जिंकल्या, का ई व्ही एमचं काय होतं, याच्याशी काही गरज नाही. प्रश्न एवढाच आहे, पहिला मुद्दा, तुम्हाला निवडणुकीचा निकाल मान्य नाही. एकीकडं महाराष्ट्रात आणि दिल्ली दरबारीसुद्धा ई व्ही एम विरोधात आवाज उचलला जातोय, आंदोलनाची तयारी केली जाते, तुम्ही कोर्टाचे दार ठोठावताय. अशा वेळी जर तुम्हाला निकालच मान्य नसेल तर तुम्ही का आणि कशा मागण्या आणि कशासाठी करायच्या? दुसरी गोष्ट, काल ज्यावेळेस आठ तारखेला अधिवेशन सुरू झालं आणि आम आमदारांच्या शपथविधीचा समारंभ होता, त्या समारंभामध्ये महाविकास आघाडीच्या तीनही पक्षांनी शपथविधीवर बहिष्कार घातला आणि पायऱ्यावर मोठमोठ्या घोषणा देऊन विरोध दर्शवला. आम्हाला आमदारकीची शपथ घ्यायची नाही. शे करण्यासाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हवे होते, शे करण्याची कुवत आताच्या विरोधी पक्षात उरलेली नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. कारण आपण काय कुण्या एका पक्षाला दोष देत नाही किंवा कोण्या एका पक्षाचं समर्थन करत नाही. ज्याचं चूक असेल त्याला चूक म्हणायचं, ज्याचं बरोबर असेल त्याला बरोबर म्हणायचं. प्रश्न एवढाच आहे, तुम्ही साध्या आमदारकीच्या शपथविधीवर भ बहिष्कार करता, म्हणजे तुम्हाला जनतेनं दिलेल्या मताचा तुम्ही अपमान करता असं गृहीत धरलं जातं. आणि दुसरीकडे आज तुमचे नाना पटोले असतील, भास्करराव जाधव असतील किंवा अन्य काही नेते असतील, हे फडणवीसांच्या पायाशी लोळण घेतात. पण तुम्ही थोडंसं आत डोकावून पहा, ज्यांच्या नावावर किंवा ज्यांच्या याच्याखाली दोन हजार बावीसमध्ये भारतीय जनता पार्टी पुन्हा सत्तेत आली किंवा आजच्या घडीला ज्यांचा चेहरा पुढे करून, ज्यांच्या नावावर, ज्यांच्या नेतृत्वावर ही निवडणूक लढवली ते एकनाथ शिंदे यांची काय अवस्था असेल? त्यांना साधं सहा महिने मुख्यमंत्री तर केलंच नाही, ते पद तर बाजूला ठेवा, पण त्यांची गृह गृहमंत्रीपदाची मागणी, त्यावर शिंदे किती दिवस नाराज राहिले, दरे गावी गेले, त्यांनी चार पाच दिवस माध्यमांशी वा इतर कोणाशी बोलणं टाळलं, तर त्यांना गृहमंत्रीपद किंवा त्यांच्याकडे पूर्वी असलेलं नगरविकास खातं हे सुद्धा भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांना द्यायला तयार नाही, ज्यांच्यामुळे दोन हजार बावीसला सत्तांतर घडून भारतीय जनता पक्षाला सत्तेची फळं चाखता आली. आणि आता एकनाथ शिंदेच्या सत्तावन्न आणि त्यांचे समर्थक तीन अशा साठ जागा म्हणजे निम्म्या जागासुद्धा त्यांच्या निवडून आलेल्या आहेत. अशा वेळीसुद्धा एकनाथ शिंदेचा यथोचित मानसन्मान केला जात नाही. त्यावेळी तुम्हाला तुमच्या पंचेचाळीस शेहेचाळीस जागेवर तुम्हाला विधान परिषदेचं उपाध्यक्ष पद हवं आहे, तुम्हाला विरोधी पक्ष नेता पद हवं आहे, हे कसं मिळणार? तुम्ही मागचा इतिहास आठवा ना. मागे दहा वर्ष दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत लोकसभेत विरोधी पक्षनेता होता का? भारतीय जनता पक्षानं काँग्रेस किंवा अन्य एखाद्या इंडिया आघाडीतल्या एखाद्या याला विरोधी पक्षनेतापद दिलं का? कारण विरोधी पक्षनेतापद जर घ्यायचं असेल तर तुम्हाला किमान दहा टक्के आमदार तुमचे असावे लागतात, लोकसभेला दहा टक्के खासदार असावे लागतात. ती पूर्तता तुमच्याकडे नाही आणि तुम्ही कोणत्या तोंडानं त्यांना विधान परिषद उपाध्यक्षपद व विरोधी पक्षनेतापद मागता? ही तुमची मागणी पूर्ण होईल असं सध्या तरी चित्र नाही व भाजपा ते देणार नाही. कारण भाजपा स्वतःच्या मित्रपक्षाला महत्त्वाची खाती द्यायला नकार देतोय आणि अशा वेळी तुम्ही या एवढ्या मोठ्या पदाची मागणी करताय, हे लज्जास्पद आहे. कारण तुम्ही आता थोडंसं आत डोकावून पाहायला पाहिजे आणि तुम्ही विनाकारण आक्षेप घेत गे घेण्या जर तुम्हाला निकाल मान्य नसेल तर तुम्ही जनचळवळ आंदोलन उभं करा. त्या आंदोलनातून पुढे काय होईल ते पहा. तुम्ही कोर्टाचे दारं ठोठवा, मोठा जन आक्रोश मोर्चे काढा, तेव्हा तुम्हाला न्याय मिळेल. पण तुम्ही एकीकडे आरोप करता, दुसरीकडे तुम्हाला सत्ता यावी. ज्या अर्थी तुम्हाला निकालच मान्य नाही त्या अर्थी तुम्हाला विधान परिषदेचे उपाध्यक्षपद व विरोधी पक्षनेता पद कशासाठी, काय गरज आहे? काल तुम्ही ज्यावेळेस बहिष्कार टाकला त्यावेळेस आम्हाला वाटलं की तुम्ही काहीतरी बाळासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवसाल. काय फरक पडला असता? सगळ्या आमदारांनी जर राजीनामेच देऊन टाकले असते, शपथच घ्यायची नाही, तर त्यावेळेस महाराष्ट्रातील जनताही तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभी राहिली असती व तुमच्या आरोपात काहीतरी तथ्य आहे असं जनतेलाही वाटलं असतं आणि त्या अनुषंगानं तुमचा प्रयोग यशस्वी झाला असता. पण तुम्ही एकीकडे बहिष्कार घालता, दुसऱ्या दिवशी शपथ घेता आणि ज्यांच्याकडे जायचं नाही त्यांच्याच पायाशी जाऊन त्याच फडणवीसांचे पाय धरून त्यांना विधान परिषदेचं उपाध्यक्षपद व विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेतापद मागता. हे तुम्हाला तरी वाटतंय का की भारतीय जनता पक्ष यावर विचार करेल? अजिबात नाही. कारण भारतीय जनता पक्षाची ती संस्कृतीच नाही. आपल्या मर्जीतल्या याच्याशिवाय कुणालाही काहीही देत नाही. आणि जे आत्ता तर त्यांचे स्वतःचे एकशे बत्तीस आमदार आहेत व त्यांचे समर्थक पाच आहेत, असे एकशे सदतीस आमदार असताना तुमची किंमत केली जाणार नाही. तेव्हा माझ्या मते तुम्ही हे विधान परिषदेचं उपाध्यक्षपद व विरोधी पक्षनेता मागणं हे खुळपटपणाचं लक्षण आहे. बस, तुर्तास एवढंच.